जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
बारा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट आमरण उपोषणाला बसलेले केशव नारायण पाटील व त्यांच्यासोबत असणारे ग्रामस्थांनी प्रशासकीय अधिकारी व ग्रामपंचायत प्रतिनिधी यांनी काही ग्राम ग्रामस्थांच्या मागण्या मान्य करून दोन दिवसात प्रश्न मार्गी लावले जातील असं आश्वासन दिलं होतं. परंतु गेली चार दिवस झाले तरी काही प्रश्न मार्गी लागत नाहीत असं दिसताच पुन्हा ग्रामस्थ आज ग्रामपंचायतमध्ये जाऊन विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालयात जाब विचारण्यासाठी गेले होते. यावेळी सरपंच दादासो मोरे तसेच जब्बार नायकवडे, गणेश नाईक यांनी नुकसानग्रस्त कुटुंबांना आर्थिक मदत देणार असल्याचं सांगितलं. तसेच गावाबाहेरचा रस्ता उद्या खुला करण्याचं आश्वासन दिलं. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
चर्चा करा हो, शेतकऱ्यांनी बोलवून घ्या, चर्चा करा.
काय करणारा आजच्या आज काढणारा, चर्चा करणारा, जेसीबी लावून तुम्हाला जागा मुरुम ते टाकून घेणारा आजच्या आज काय काय नाही.
ते लेखी आम्हाला पोच नाही अजून.
उद्या सकाळी मग आत्मदहन करण्याचा इशारा आम्ही द्यायला आलोय पंचायतला. उद्या काढून घेतो म्हटला असा तर तो मुद्दा आम्ही काढून टाकणार.
काय ब- दबाव आहे का वर नाही बोलण्याचा?
अहो, पोलीस स्टेशनला तुम्ही द्या पत्र तुमचं दहा जणांचं, पंधरा जणांचं, तर तुमच्याच मेळ नाही म्हटल्यावर मग चालणार कसं?
दबावचं राजकारण काय करू नको जा तुम्हाला का गावात. आजच्या आज तुम्हाला सांगताय का मुरुम टाकून तुम्हाला सांगताय का तिथे घ्यायला पाहिजे, रस्ता खुला करायला पाहिजे, जेसीबी लावून गावाला जाण्या येण्यास तुम्हाला तो बांध तयार करा.
तहसीलदार नंबर
गावाला वाट नाही.
याचा नंबर त्याला आपण
आज देवाला गाड्या जायला रिवर्स गाड्या आल्या दोन ट्रॅव्हल्स.
आजच्या आज तुम्हाला तो करायला पाहिजे, नंतर तुम्हाला सांगा.
काय करायचं सांगा? मेन रोडला तुमची असं अतिक्रमण आहे.
सांगितलं फोन कर की.
हा, काय ट्रॅव्हल्सवाले बायका काय म्हणले असतील, गावाला ही वेगळंच काय स्वरूप आहे, रिवर्स गाडी आणायला
कोण
अहो,
काय ते
येते म्हणजे.
सगळ्या तालुक्यात थोडंफार करू दे, काय तर होते.
हातावरची पोट आहे होती, त्यांच्या रान नाही माळ नाही. तुम्हाला सांगताय का दोन दोन हजार काय होतं, एक दहा हजार रुपयाची त्यांची स्थलांतर तुम्ही केलायसा, आठ महिने झाले त्यांना पोटाला नाही, ती घर कवा पडतील सांगता येत नाही.
हा,
म्हणून त्यांना दहा दहा एक दहा दहा हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला मदत म्हणून तुम्ही द्या. आणि काय असेल ते तहसीलदारांनी काय सांगितले, पावती काय असेल ते आमच्या कार्यालयाला द्या, आम्ही काय असेल ते मग वर पाठवतो आणि देतो तुम्हाला. म्हणून ग्रामपंचायतला एक विनंती
मंजुरीला पाठवतो आणि मंजुरी आपत्ती
त्या दिवशी
आमची आहे, एक दहा दहा हजार रुपये ग्रामपंचायतने त्या
निजाम त्या त्या दिवशी काय विषय होता, तुम्ही दहा मागाल तसा मी म्हटलं माझ्याकडे मी पाचच देणार साहेब, तुमच्याकडे जे आहे ते द्या, बाकीचं माझं मी करतो.
लोकांनी देऊन सगळं करावे.
हे साहेबांनी बोललाय.
त्यांनी म्हणायला काय जमायचं नाही तसलं.
हे असं जर असेल तर आपण तिथं जाऊ, विषय संपवून येऊ, बरोबर की नाही?
कुठं काय केशव पाटीलला ते काय जमायचं नाही.
मी दहा हजार द्यायला सांगितलोय,
समोरच तुम्ही साहेबांनी म्हणा द्यायला, माझ्याकडे तर पाच, मी त्या दिवशीच मान्य करून घेतली, पाच देणार
होय.
पाच न काय येत आहे, सात आठवा महिना चालू झाला आता.
नाही. जे आहे ते हो, आहे ते
मी तहसीलदार साहेबांना सांगितलं होतं का नाही, तुम्हाला मी सांगितलं होतं,
आमच्याकडे जे उपलब्ध आहेत ते
तेवढे आणि
काय तर ऍडजस्ट करून तुम्हाला सांगतो आणि पाच हजार
आहे की केशव
बघा
वाढवा, दहा हजार रुपये द्या,
पाटील, तुम्हाला माहिती आहे
सरपंच,
ही आमची विनंती आहे.
हो.
बरोबर आहे, आठ महिने
तुम्हाला एक सांगतो,
आता
झालं.
तुम्ही पावत्या तवा लावायला ते लावा.
सरपंच साहेब, तहसीलदार असू द्यात, प्रांत असू द्या, जिल्हाधिकारी असू द्यात, ही माणसं आपल्या गावची आहेत काय कुठली आहेत?
आता ती देताना ते द्या, दहा दहा हजारच्या पावत्या करा तुम्ही.
पैसे
पैसे शासनाचं तुम्ही द्यायला, तुम्ही पदरचं द्यायला काय?
आमचे ग्रामपंचायत म्हणून तुम्ही हे करायला नको काय ते?
आमचं हे ग्रामपंचायतचं द्यालोय, माझं म्हणजे पदरचं नाव, हे ग्रामपंचायतची प्रॉपर्टी आहे, त्या पंचायत मधलं खर्च टाकून मी द्यालोय, मला शासन देणार नाही.
द्या की खर्च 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 टाकूनच द्या की.
वर पावती तुम्हाला का द्या की बाबा स्थलांतर प्रांत साहेबाने
पाच हजार रुपयाच्या वर मी एक रुपया देणार नाही. जे मी त्या दिवशी बोललो तेवढंच देणार, त्याच्या व्यतिरिक्त नाही. नसेल तर माझी मीटिंग घेतो आणि तुम्हाला सांगतो, तिने सगळ्यांनी हेच म्हटलं तर मी दहाच्या दहा देतो, खरं मी एकटा वैयक्तिक काही देऊ शकत नाही.
जब्बार काय
माझ्याबरोबर ही पंधरा जण आहेत, मी त्यांच्याबरोबर चर्चा करतो आणि दहा म्हटलं तर दहाच देतो.
दोन मीटिंग घेऊन ये. बोलवून मीटिंग घेऊन घ्या म्हणून त्यांना येऊन दे.
कवा मिटिंग घेताचा मिटिंग केव्हा घेता सांगा मला.
पंधरा ऑगस्टच्या अगोदर आम्ही दोन दिवस उपोषणाला बसलो होतो. पंचायतनं आम्हाला मदत म्हणून दहा दहा हजार रुपये देण्याचं मान्य केलं होतं. अजून पण काय आम्हाला बोलवलं नाही. सोमवारी द्यायचं जाहीर केलं होतं त्यांनी. अजून पण काय दिलेलं नाही आणि काय मिळालेलं नाही आम्हाला. त्यासाठी आम्ही पंचायतमध्ये चाललोय.
बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इंगळी गावामध्ये इंगळी गावाच्या विविध प्रश्नासाठी आमरण उपोषण करण्याचा प्रशासनाला इशारा दिला होता. बारा तारखेला उपोषण आम्ही बसलो होतं. विविध मागण्या बारा चौदा तारखेला मान्य झाल्या. उपोषण बसल्यावर डॉक्टर मिंचेकर, जिल्हा प्रमुख संजय चौगले, प्रांत महेश खिल्लारे साहेब, उपरी पोलीस स्टेशनचे चौखंडे साहेब यांनी आम्हाला उपोषण स्थगिती करायला लावले व तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आठ दिवसात तुमच्या काय असेल ते पूर्ण करतो असे आश्वासन आम्हाला दिले व बाहेरचा पर्याय रस्ता ताबडतोब खुला करतो असे लेखी स्वरूपात ग्रामपंचायतने पत्र घेऊन आमच्या सह्या करून घेतलेल्या आहेत. आ अद्यापही ग्रामपंचायतने व प्रशासनाने बाहेरचा रस्ता पर्याय खुला झाला नाही. त्यासाठी आम्ही गावातील सर्व नागरिक ग्रामपंचायतला निवेदन देण्यासाठी जाईत आहोत. कुठली दिशा शिवसेनेची वेगळी असेल ते ग्रामपंचायतने ध्यानात ठेवावे.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.